parbhani तालुक्यातील तरोडा गावच्या रस्त्यासाठी आमदार सुरेश वरपुडकर यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत दिला निधी. रस्त्याअभावी तरोडा येथील शेतकरी ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. रस्त्याची दुरावस्था पाहून पाथरी विधानसभेचे आमदार सुरेश वरपुडकर यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून आज एकोणतीस जुलै रोजी उद्घाटन आमदार सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते करण्यात आले. तरोडा येथील गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून रस्त्याची दयनीय अवस्था पाहता शेतकऱ्यांनी व ग्रामस्थांनी आमदार सुरेश वरपुडकर यांच्याकडे प्रश्न मांडून रस्त्यासाठी निधी उपलब्ध करण्याची मागणी केली होती. आमदार सुरेश वरपुडकर यांनी तरोडा येथील ग्रामस्थांच्या मागणीची दखल घेत महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत एकोणऐंशी लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून एक हजार सातशे मीटरचा डांबरीकरण रस्त्याचे व पुलाचे बांधकामास सुरुवात करण्यात आली. यावेळी तरोडा येथील सरपंच मुरलीधर शेळके, जिल्हा परिषद माजी सभापती रामभाऊ घाडगे, उपसरपंच लक्ष्मण दुगाणे, चेअरमन बालासाहेब खवले, नारायण शेळके, वसंतराव खवले, विश्वनाथ खवले, बळीराम कदम आदी ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aawaz Apla marathi या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.
आणि आज जे उद्घाटन केलं त्या संदर्भात सांगा.
आज तरोडा परभणी तालुक्यात तरोडा येथील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या मध्ये पूर्ण अप्रोच रोडचं म्हणजे गंगाखेड ते परळी रस्त्यापासून ते तरोडा गावापर्यंत या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम, त्याचबरोबर गावातल्या पुलाच्या फार मोठ्या अडचणी या ठिकाणी होत्या दरवर्षी, त्या पुलाचं कामसुद्धा याच्यामध्ये होणार आहे. हा रस्ता फार रहदारीचा आहे, रोकडा मंदिराला जाणारा फार मोठा रस्ता आहे आणि गावातून पूर्णपणे बाहेरचे सर्व लोक दर्शनासाठी येतात, त्यासाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या रस्त्याचं आज आपण या ठिकाणी भूमिपूजन करूया.
इथं इथंच म्हणते हा.
आवाज पहिलाच मोठा आहे. हा, आज तरोडा या गावामध्ये जो मुख्य रस्त्याचा कार्यक्रम म्हणजे प्रश्न होता मोठा, तरोडा पाटी ते तरोडा गावापर्यंत डांबरीकरण रस्त्याचा जो मोठा प्रश्न होता, आम्ही वरपुडकर साहेबांच्या पाठीमागं लागून त्यांना विनंती करून त्यांच्याकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून रस्ता मंजूर करून घेण्यात आलेला आहे आणि त्या रस्त्याचं उद्घाटन आज माननीय आमदार सुरेशराव वरपुडकर यांनी नारळ फोडून केलेलं आहे. आणि येत्या सहा महिन्यामध्ये आमच्या गावचा मोठा जो प्रश्न होता तो मार्गी लागेल आणि साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही चांगल्या दर्जाचं काम आम्ही करून घेण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या गावचं सुद्धा सहकार्य राहू द्या. आम्ही साहेबांच्या पूर्ण पाठीनिशी सर्व गावकरी मंडळी आहेत, एवढंच मी बोलतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा साहेबांनी आम्हाला भरपूर प्रमाणात मदत करावी. गाव सुद्धा त्यांच्या पाठीमागं म्हणजे तयार आहे आणि त्यांना पाठिंबा द्यायला सुद्धा आहे. साहेबांनी इतर जे काही महत्त्वाचे काम आहेत त्या सुद्धा कामामध्ये आम्ही त्यांना हे केलेलं आहे, विनंती केलेली आहे, त्यांनी आमची विनंती मान्य केलेली आहे. आम्ही सर्व गावकरी मंडळी त्यांच्या पाठीशी आहोत, एवढंच मी बोलतो.